कुठे तुम्ही कुठे?
फक्त एक उमेदवार आणि एक सूचक अशा दोनच जणांमध्ये
नमस्कार, मी अनुराग अप्पासाहेब शिंदे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, राष्ट्रवादी युवकचा, आणि मी गेवराई ब्रुक बॉंड पंचायत समिती 104मधून पंचायत समितीची उमेदवारी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे अधिकृतरित्या. आणि 2017ला सुद्धा मी या पंचायत समिती गणातून पंचायत समिती मेंबर 2017 ते 22मध्ये या कार्यकाळामध्ये मी सदस्य होतो आणि पंचायत समितीचं गटनेता सुद्धा राहिलेलो आहे.
चला, इथं उभे असलेली गर्दी यांनी बाहेर निघून जायचंय. जे उमेदवार आहेत त्यांनी मध्ये जायचं आहे, त्यांच्यासोबत एक जण जायचंय, फक्त एक सूचक जातील, बाकीचे विनाकारण थांबू नका.
त्यामुळे आज अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सतीश भाऊ चव्हाण, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी एक उमेदवार म्हणून मी मैदानात उतरलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं आज उमेदवारी माझ्या संपूर्ण गावचे सरपंच, उपसरपंच, संपूर्ण माझे सहकारी माझ्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये मला 100% यश प्राप्त करून देणार आहे. मी अशी त्या सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि या 5 वर्षाच्या काळामध्ये मागच्या मी गेवराई ब्रुक बॉंड पंचायत समिती गणामध्ये केलेले विकास कामे त्या मुद्द्यावरती मी पुन्हा निवडणुकीत रिंगणात उतरलेलो आहे.
चला, सर्व उमेदवार आणि त्यांना विनंती करण्यात येते का फक्त उमेदवारासोबत एक सूचक असे दोनच जण मध्ये यायचे आहे.
त्याच विकासाच्या मुद्द्यावरती, विकासाच्या कामावरती येणाऱ्या काळामध्ये या पंचायत समिती गणातली जनता मला पुन्हा विजयाचा कौल माझ्या बाजूने मला देईल याची मला 100% खात्री आहे.
विनाकारण तिथं कॉलेज आवारामध्ये गर्दी करायची नाही.
आणि येणाऱ्या 7 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या गणामध्ये मी फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही.
सगळ्यांना विनंती करण्यात येते का सगळ्यांनी सहकार्य करावं, कोणीही विनाकारण इथं थांबू नये.
त्या अनुषंगाने आलेले माझे सर्व मतदार बांधव, माझ्या गावातील सहकारी, गेवराई बुरुकवांचे माजी सरपंच विकास राठोड, बिंदोचे उपसरपंच विठ्ठल काका शिंदे, सर्व सहकारी संजूभाऊ असतील, संजूभाऊ नरोडे, बाकी सर्व सहकारी माझ्या खांद्याला खांदा लावून त्यांनी मला मागच्या निवडणुकीत सुद्धा माझं अतिशय चांगलं काम करून मला अतिशय मतांनी निवडून दिलं.
ज्यांना उमेदवार जायचं आहे आतमध्ये त्यांनी आपले डॉक्युमेंट वरती हातात ठेवायचे आहे. उमेदवार आणि एक सूचक आतमध्ये जाण्यासाठी इथं डॉक्युमेंट हातामध्ये ठेवायचे.
उपसरपंच आमचे गेवराई सोजरभाई असतील, सर्वच सहकारी माझे की त्यांनी 2017ला पण सुद्धा मला या मतदारसंघातून मला निवडून दिलं. आता त्याच धर्तीवरती मी 2026मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी अधिकृत उमेदवार झालेलो आहे आणि मला 100% खात्री विकासाच्या मुद्द्यावरती केलेले कामं आणि लोकांच्या अडीअडचणीत संपर्क याच्यावरती मी निवडणूक लढत आहे.
उमेदवार आणि त्यांच्यासोबत एक सूचक असे दोनच जणांना मध्ये एंट्री आहे, बाकीच्यांना मध्ये जाऊ देत नाही. एक सूचक आणि एक उमेदवार.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी.
चलो, ओके, चला, चलो चलो हो.
Now and press the bell icon. Never miss an update.